पंचामृत लावतील, हे तुला सोसल का म्हणे. तो म्हणाला, नामदेव काय म्हणाले, मला सगळं सोसल पण तुम्ही माझ्या घरी चाला, कारण माझ्या आईने उठणं तयार केलेलं आहे, गरम गरम पाणी, करंजा, कापण्या, सगळं नैवेद्य तुमच्या तिथं आठ वाट बघतात म्हटलं, तुमच्या सगळं तयारी केलेली आहे तुम्ही येण्याची, पण तुम्ही घरी जा, मी इथं थांबतो. पांडुरंग परमात्मा म्हणाले बरं ठीक आहे, तू थांब म्हटले इथं विटेवर. थांबले ना नामदेवराय विटेवर. पांडुरंगाने त्यांना मुकुट दिलं, सोन्याचे अलंकार दिले, त्यांना त्यांच्यासारखं वेशभूषा केली, नामदेवरायांना तिथं उभं केलं आणि हा पांडुरंग परमात्मा निघाले घरी. थांब म्हटले, जगाचा कारभार काय चालवायचा असतो ना ते आता तुला कळेल म्हटले. पांडुरंग परमात्मा घरी गेले आणि इथं नामदेवराय उभे राहिले विटेवर. विटेवर उभे राहिले, कटेवर हात. आले ना कोण, देवाचे दास सेवेकरी. सुरुवात केली देवाला, काकडा ओवाळला. काकडा ओवाळून झाल्यानंतर गार गार पाणी घेतलं, ओतलं नामदेवरायांच्या अंगावर.
हा.
नामदेवरायांच्या अंगावर थंडी कसली असते हो दिवाळीत, त्यावेळेस तर लई थंडी, आता थंडी गेली, त्यावेळेची थंडी खूप. नामदेवराय लागले काडकुड कुडकुड करायला. पण त्यांच्या डोक्यात एक गोष्ट होती, पांडुरंगाने काय सांगितलं, होट पण हलवायचा नाही का हातही हलवायचा नाही. काही न करता नामदेवराय स्तब्ध उभे राहिले, डोळे झाकून. गार पाणी झालं बाबा, गरम पाण्याचं स्नान, गरम पाणी देवा त्यांच्यावर घातलं. गरम पाणी घातल्यानंतर तरी होऊ नाही का चू,
हा.
तसेच उभे राहिले. मग काय, मग मध घातलं, दही घातलं, दूध घातलं, तूप घातलं, साखर घातलं, सगळं केलं, पंचामृताचं स्नान घातलं, पुन्हा गार पाण्याने स्नान घातलं. आणि वेळ अशी आली, देवाला लोणी भरवायची पद्धत असते, देवाला लोणी भरवायची
हम्म.
हा.
पद्धत असते. घेतलं त्या पुजाऱ्यांनी आणि देवा त्या नामदेवाच्या तोंडाला लोणी फासलं. लोणी फासल्यानंतर ही बाबा काय गप्प बसला, लागले जीभ आणि होट हालायला, असं असं लागला कराय, बाबा लोणी हालतय. हे पाहिलं कुणी तर बडव्यांची रांग होती, पूर्वी बडवे होते देवाची पूजा करायला, बडव्यांची रांग होती दर्शनाला.
हा.
गरुड खांबापासून एका बडव्याचं लक्ष गेलं की बाबा हा देव नाही, होट हलवतोय तोंड हलवतोय, म्हटले हा हा देव नाही, हे नक्की काहीतरी भानगडी. आले ना पुढं आणि सांगितलं नक्की तू कोण आहेस, हे काहीच बोला ना. पण लोण्याचा गोळा मात्र थोडासा पुसलेला दिसला. ते मारायला तिकडं नामदेवा जाणार, नामदेवाने धूम ठोकली आणि घर घातलं आणि देवाला सांगितलं की बाबा तुझं काम तूच कर, माझ्याने काय ते शक्य नाही. सांगायचं तात्पर्य असं की नामदेवासाठी, भक्तासाठी देवाने काय काय केलं आणि देवासाठी संत काय काय करतात हे जाणून घ्यायचं. मग हे करत असता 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 इकडं ज्ञानदेवांची आणि चार ह्या तिघा भावंडांची, ज्ञानदेव, सोपान, मुक्ताबाई आणि निवृत्तीदास यांची ख्याती दूरवर पसरली.
निवृत्ती.
दूरवर पसरल्यानंतर ही गोष्ट पंढरपूरला नामदेवांना कळली. नामदेवांना कळली आणि नामदेव महाराजांना गर्व आला. गर्व कुणालाही चुकला नाही, देवालाही गर्व झाला, नामदेवरायांना गर्व झाला. माझ्यापेक्षा श्रेष्ठ कोण भक्ती असू करूच शकत नाही म्हणे. मग त्यांच्या भेटीलाच जायचं, भेटीला जायचं. नामदेवराय निघाले पंढरपूरहून आळंदीला. त्यांची भेट झाली, भेट झाली आणि त्यांची भेट झाली आणि गर्व कुणी उतरवला हो? मुक्ताबाईंनी गर्व उतरवला त्यांचा. चांगदेवाची पण गुरु मुक्ताबाई आणि नामदेवांची गुरु म्हणायचं नाही, पण गर्व उतरण्यासाठी त्यांना गुरुच स्थान देऊ आपण. ती म्हटले की बाबा तुम्ही एवढे ज्ञानी तत्वज्ञानी संत पदाला पोहोचले, पण तुमच्यातला अहंकार गेला नाही का? तर नामदेव महाराजांना गुरुकृपा झाली नव्हती. गुरुकृपेशिवाय कीर्तन भजन करणं हे फटांडे, काही उपयोग नाही. जेव्हा गुरुच इथं दिलंय हरिप्राप्तीची उपाय धरावे संतांचे ते पाय. संतांचे पाय धरायचे म्हणजे काय? गुरु करायचे. मग ज्ञानोबारायांनी सांगितलं की तुम्ही गुरु करा आणि मग माझ्याकडे या किंवा मी तुमच्या भेटीला येईल. मग तुम्हाला करायचंय काय? बाबा आता त्या गावाचं नाव माझ्या लक्षात येत नाही. नामदेव महाराज तिकडे पंढरपूरच्या तिकडेच कुठलं तरी गाव आहे, तिकडं त्या गावी गेले आणि तिकडं विसोबा खेचर, विसोबा खेचर हे त्यांचे गुरु नामदेवरायांचे. पण गुरु आणि चेला तसा पाहिजे लो. विसोबांनी काय केलं, महादेवाच्या पिंडीवर पाय ठेवून बसले होते. नामदेवराय जेव्हा दर्शनाला गेले ना तेव्हा विसोबा खेचर महादेवाच्या लिंगावर पाय ठेवून बसले होते. हे नामदेवरायांना सहन झालं नाही. म्हटले तू कसला रे गुरु, आज गुरुच्या लायक आहेस तू आणि तू देवावर पाय ठेवतोस. विसोबा खेचरांनी फक्त एकच सांगितलं, ह्या जगामध्ये जिथं देव नाही अशी मला जागा शोधून दाखव. काय सांगितलं? ह्या जगात देव नाही अशी जागा मला शोधून दाखव. देव चराचरात भरलेला आहे, जळी स्थळी काष्टी पाषाणी सगळीकडे देव भरलेला आहे.
पाषाणी.
जर देव भरला नसता तर नामदेवरायांचा पूर्वजन्म भक्त प्रल्हाद त्याच्यासाठी खांबातून नरसिंह अवतार झाला नसता. झाला असता का? नसता. रामरायासाठी कपिकुळ्यात मारुतीचा अवतार माकडाचा झाला नसता. म्हणजे प्रत्येक ठिकाणी देवाने भक्तांसाठी अवतार घेतलाय.
विसोबा खेचरांनी सांगितलं की मला जागा फक्त शोधून दाखव. नामदेवराय म्हटले की शक्य नाही. मग तिथंच नामदेव महाराजांनी म्हटले माझं चुकलं, आजपासून मी तुमचा दास आणि तुम्ही माझे गुरु, मला गुरुमंत्र द्या. असं करता गुरुमंत्र घेतला आणि नामदेव महाराज मोठे झाले. नामदेव महाराज मोठे झाल्यानंतर ज्ञानदेवांनी सांगितलं की बाबा आता पंढरपूरच्या पांडुरंगाला भेटायला जाऊ. त्याच्या मागचं दुसरं कारण असं होतं की प्रत्यक्ष नामदेवांची भेट होईल. ज्ञानदेव निघाले आणि पंढरपूरला गेले. ज्ञानदेव एकटेच गेले होते, तीन भावंड आळंदीत होते. ज्ञानदेव गेले, देवाचं दर्शन वगैरे घेतलं, देवाशी संवाद झाला. आणि हे सगळं मी काय माझ्या मनाचं सांगत नाही बरं, हे आपल्याकडं जे आपल्या नियमाच्या आहेत मालिका, त्यात पत्रावळी, समाधी, नाट, छंद, बालक्रीडा हे प्रकरण आहेत. त्यात नामदेव, ज्ञानदेव आणि प्रत्यक्ष पांडुरंगाचे संवाद झालेला आहे. ते ह्या सगळं मालिकेत आहे. ज्यांनी घरी जाऊन पहा, ज्यांच्याकडे नियमाच्या मालिका आहेत त्यांनी नाटाचे अभंग पहा, समाधी प्रकरण पहा. मग ज्ञानदेव पांडुरंगाला म्हटले की बाबा आता ह्या धर्माचा आणि आपल्या धर्माचा प्रचार आणि प्रसार वाढवायचा आहे, मग हे काम आता नामदेवाच्या हाती सोपवतो. मग नामदेवांना ज्ञानदेवांनी सोबत घेतलं, अख्खं महाभारत फिरला. पण भारत फिरून उपयोगच झाला नाही, कारण हा संप्रदाय फक्त आपल्या महाराष्ट्रापुरताच होता. मग सांगायचं तात्पर्य असं होतं ज्ञानदेवांना की बाबा ह्या धर्माचा प्रसार आपल्या फक्त महाराष्ट्रात नको, तर महाराष्ट्राच्या बाहेरही करायचा आणि तो प्रचार प्रसार तुम्हाला करायचा आहे. नामदेव महाराज म्हणाले मी करायला हरकत नाही, करतो. आणि करतो म्हटल्यानंतर सगळ्यांच्या फक्त एवढंच पाठ आहे की पंजाब पर्यंत नामदेव महाराज गेले, पण पंजाब पर्यंत गेले नाही तर गुजरात, मध्य महाराष्ट्र ते सगळं सगळा तो पट्टा नामदेवराय फिरले. का तर ह्या वारकरी संप्रदायाचा धर्माचा प्रसार आणि प्रचार करण्यासाठी. मग तिथं त्यांनी शिखांच्या ह्याच्यात गुरु ग्रंथात त्यांच्या अभंग लिहिलेले, दिल्लीला वगैरे तिकडं तिथं अजूनही नामदेवरायांची मंदिर आहेत, जाऊन पहा कोण गेलं तर. त्यांना शीख संप्रदायात पण महत्वाचं स्थान नामदेवरायांचं होतं. असं करत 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 नामदेवरायांनी धर्माचा प्रसार प्रचार केला. सगळं घराणं पांडुरंगाचे सेवेकरी होते, दास होते, हरीचे दास. कारण पांडुरंगाच्या सेवेसाठी सात सेवेकरी मानले गेलेले आहेत, त्यातले नामदास म्हणजे नामदेवरायांचं घराणं. मग नामदासांच्या घराण्यात हे होते आणि यांनी एक दिवस सांगितलं की बाबा पांडुरंगा, रुक्मिणी मातेजवळ बोलले, रुक्मिणी माते आता धर्माचा प्रचार आणि प्रसार हा सगळीकडे झालेला आहे, आता मला आज्ञा करा म्हणे, कारण आज्ञा केल्याशिवाय मला गेल्याशिवाय पुढचा जन्म तुकोबारायांचा भेटणार नाही. काय नामदेवांचा अवतार नंतर तुकाराम महाराजांचा झाला, ते एक सांगतो थोडं. तो अवतार घेण्याचं पण कार्य होतं, पांडुरंगाने योजलं होतं.
हम्म.
नामदेव महाराजांना गर्व झाला होता की मी एक लाख अभंग तयार करत, बरोबर ना, एक लाख अभंग तयार करत.
हम्म.
मग पांडुरंग परमात्म्याने हे विधिलिखित केलं होतं, जर नामदेवरायांनी एक लाख अभ-, एक लाख अभंग जर तयार केले तर तुकोबारायाचा जन्म व्हायचा नाही. मग ह्यांच्याकडून काहीतरी अभंग थोडेफार थांबावे म्हणून देवाने सांगितलं, जेवढे अभंग झाले तेवढे बास, पाच हजार अभंग तुकाराम महाराजांच्या रूपात तुम्हाला येऊन लिहायचे. तेव्हा त्यांनी कार्य थांबवलं आणि कार्य थांबवलं असताना त्यांची दाशी, दासी कोण तर नामदेवाची दासी जनाबाई.
गेला.
एक एक विठाबाई माझे पंढरीचे आई, भीमा आणि चंद्रभागा तुझे
आई.
तुझे चरणीचे गाव.
चरणीचे गुण. माझा पूर्ण अभंग म्हणत नाही, माझा रंग तुझे गुणी म्हणे नामयाची जनी. नामयाची जनी म्हणजे नामदेवाच्या पायावर पायी चालू ठेवणारी ही.
हा.
जसे नामदेवराय एवढे भक्त श्रेष्ठ होते तसे ही पण, ही पण काही कमी नव्हती. हिची पण ख्याती दूरवर पोचली होती, हिची ख्याती काशी खंडात पोचली होती. म्हणून काशीचे कबीर महाराज त्या नाम जनाबाईचं चरण कमल दर म्हणजे पाया पडण्यासाठी, तिची माहिती घेण्यासाठी, तिला भेटण्यासाठी पंढरपुरात गेले. ही बाई काय करत होती तर मैत्रिणींसंग गावऱ्या थापत होती आणि भांडणं चालू होती. मैत्रिणी म्हणे तू एकटी गोळा करतील, तू माझ्या आधी तुम-, तुझीच पाटी कशी काय भरती एवढी, का तर तिला प्रत्यक्ष पांडुरंग परमात्मा हा तिची मदत करत असे, एवढा अधिकार त्या जनाबाईचा होता. आणि हे करत असताना त्यांची भांडणं लागली तिथं, भांडणं लागली असताना मैत्रिणींचे कबीर महाराज तिथं आले. कबीर महाराजांनी विचारलं, बाबा ह्यातली जनाबाई कोण? कबीर महाराजांनी काय विचारलं, ह्यातली जनाबाई कोण? तर ती दुसरी भांडकुदळ म्हणाली, हो का ही जाणी भांडकुदळ म्हणे माझ्या गौऱ्या घेतल्या आणि म्हणती मी गोळा केल्या आणि आमची पाटी तरी कामी. कबीर महाराज म्हणाले, बाबा ह्या गौऱ्या एवढ्या ह्यांनी गोळा केल्या, नक्कीच काहीतरी भानगड, ही जणी खरंच भांडकुदळ असेल, नाही तर चिटकी नसन म्हणे, ही काहीतरी जादूटोणा करून हिचा टोपली भरत असेल. ती म्हणाली, जर मी असं करत असेल ना तर तुम्ही एक उपाय सांगते ते करा. सगळ्या गौऱ्या घ्यायच्या आणि कानाला लावायच्या, त्यातून श्री विठ्ठल श्री विठ्ठल श्री विठ्ठल असा आवाज येईल, ती गौरी माझी. काय ती गौरी माझी.
कबीर महाराज चपकले ना, त्यांनी तेच केलं, बाबा बघू हिची परीक्षा तर घेऊ, आणि खरीच जणी ही आहे का. मग कबीर महाराजांनी काय केलं, तिच्या टोपल्यात जेवढ्या गौऱ्या होत्या तेवढ्या प्रत्येक गौरीला कान लावला आणि प्रत्येक गौरीतून फक्त एकच आवाज होता, श्री विठ्ठल श्री विठ्ठल श्री विठ्ठल. एवढा अधिकार जनाबाईचा होता आणि त्या अधिकारासाठी त्या शेणाच्या गौरीतून पण देवाला आवाज काढावा लागला, श्री विठ्ठल म्हणून. आणि एवढाच काय, तर जनाबाईंनी देवाला शिव्या सुद्धा दिल्यात.
हं, खाली काढायला.
जनाबाईंनी मागच्या प्रवचनात पण मी सांगितलं होतं, अरे विठ्या विठ्या मुळ मायेच्या कारट्या, तुझी रांड रंडकी झाली, सावित्रीचा चुडाले आली, तुझे गेले मडे तुला पाहुणे काय रडे.
हं.
म्हणजे काय अधिकार असावा होत्या जनाबाईचा देवाला शिव्या देणं.
काही.
आपला हा अधिकार आहे का? चपलीने हाणतील ना लोक आपल्याला. हा? तेवढ्या आपण त्या पदापर्यंत जाऊ शकत नाही. संतांनी हेच सांगितलंय की बाबा भक्ती करा आणि भक्ती ती निस्वार्थपणे करा. देवाला तुम्हाला त्याच्यासाठी तुमच्या संकटात त्याला धावत यावंच लागल, फक्त भक्ती तुमची श्रेष्ठ पाहिजे. मग ह्या दोघांनीही संताचं जे कार्य करण्यासाठी यांचा अवतार झाला होता ते कार्य संपन्नता आलं. आणि नामदेव महाराजांनी रुक्मिणी मातेला सांगितलं की रुक्मिणी माता आता बाद झाले म्हणे, मला आज्ञा करा, मला आता वैकुंठवासी करा.
हं.
आणि रुक्मिणी मातेने जाऊन पांडुरंगाला सांगितलं. पांडुरंगाने काय करावं? पांडुरंगाने तडक मंदिर सोडलं आणि मंदिराच्या बाहेर आले. का? तर माझा जीव की प्राण आज मला सोडून जाणार आहे. कोणच्या आईला सहन होईल आपलं लेकरू गेलेलं? कोणच्या आईला सहन होणार नाही. साधं लेकराला ठेस लागली तरी आई तिकडं चपात्या भाजत असली तरी ती पळत येते आणि बाळा म्हणती तुला लागलं का रे? तसंच पांडुरंगांचं झालं. पांडुरंगाने सांगितलं की रुक्मिणी अगं हा नामा म्हणजे माझा जीव की प्राण, ज्ञाना आणि नामा मला काही वेगळे नाही. जेव्हा ज्ञानदेवांना समाधी द्यायची होती तेव्हा ह्याचा परिवार होता आणि ह्याच्या सांगण्यानुसार सकल संतांना समाधी दिली आणि हा माझ्यापाशी राहावा म्हणून मी पंढरीत वास्तव्यास आहे. आणि हा जर मला असा बोलला मी तुम्हाला सोडून जातो तर काय होईल, मी राहू शकणार नाही म्हणे. रुक्मिणी माता म्हणाली देवा आता असा करू नका, पुढे तुकाराम महाराजांचा अवतार त्यांना तुम्हाला द्यायचा आहे, मग यांना आता सोडावं लागेल. देव आले, नामदेवरायांशी चर्चा झाली. नामदेवराय म्हणाले मी समाधी घेणार आहे, समाधी घेणार.
बरे एकटं घेणार का बाबा समाधी? नाही, मी एकटा घेणार नाही समाधी. माझं अख्खं कुटुंब, तेरा जणांचं कुटुंब आणि चौथी मानस कन्या जनाबाई, आम्ही चौदा जण संजीवन समाधी घेऊ. संजीवन समाधी म्हणजे काय हो? जी समाधी कधीच तिथली म्हणजे तो माणूस जिथं आपण समाधी देतो ज्या जमिनीखाली, तो माणूस तिथून कधी नष्ट होत नाही, याला संजीवन म्हटलं जातं. त्याच्या चैतन्य लहरी प्रकट होतात. ज्ञानोबारायांची आपली संजीवन समाधी, मुक्ताबाईची सं मुक्ता त्या तर काही विजत झाल्या, निवृत्तीदादांची संजीवन समाधी, चांगदेवाची संजीवन समाधी, सोपानदेवाची संजीवन समाधी, तशीच संजीवन. मग जागा निश्चित करायची, कारण प्रत्येक संत जेव्हा जन्माला आले तेव्हा त्यांना समाधी घेणं भागच होतं. आणि समाधी घेण्यासाठी स्नान जागा ह्या देवाने ठरवल्या का तर बाबा ह्या जिकडं तिकडं प्रसार व्हावा आणि जिकडं तिकडं ह्या संतांना मी तिथं साक्षात स्वयंभू असावं म्हणून देवाने सांगितलं की बाबा तू समाधी घेतोयस ना, तर तू समाधी माझ्या मंदिराच्या पायरीशी घ्यायची. काय सांगितलं? तुम्ही समाधी घेताय ना चौघे जण संजीवन, तर माझ्या मंदिरा समाधी जिथं चोखामेळ्याची समाधी आहे त्याच्या तिथेच तुम्ही माझ्या पायरीच्या तिथं समाधी घ्यायची. नामा मी सोडणार नाही म्हणे तुला, मी सोडणार नाही. तू जरी गेलास तरी तू माझ्या हृदयात आहेस आणि हृदयात आहे. आणि संत खरं म्हणायला गेलं, देवते संत, देवते संत निमित्त मात्र प्रतिमा. ते संत हे देवच होते, ते फक्त देवांचा देव हा पांडुरंग आणि ते बाकी दुसऱ्या संत रूपात आलेले ही देव मनुष्य रूपात. देवाने सांगितलं तुम्ही माझ्या पायरीपाशी समाधी घ्यायची. आणि समाधीचा दिवस उजाडला आणि चंद्रभागेचं स्नान झालं, एकादशीचा जागर झाला, नामदेव महाराजांनी वाळवंटात कीर्तन केलं आणि द्वादशीचा दिवस उजाडला. द्वादशीचा क्षीरापत झाली. क्षीरापत म्हणजे आपण महाप्रसादाचं आयोजन करतो, त्याला क्षीरापत म्हटलं जातं. क्षीरापत झालं. क्षीरापतीला काय केलं? देवाने सांगितलं रुक्मिणी मला क्षीरापतीचं जेवण जेवायचंय, मग माझ्यासाठी वरण भात आणि तुपाची धार कर ग, माझ्या नामाला लय आवडती म्हणे. वरण भात आणि तुपाची धार. वरण कसलं? तर पांडुरंग परमात्मा सांगू लागले की माझ्या नाम्याच्या आवडीचं मुगाच्या डाळीचं वरण कर. ज्ञानाला तेच आवडत होतं, नामा तोच होता. माझ्या नामदेवासाठी मुगाच्या डाळीचं वरण कर. रुक्मिणीने स्वतः स्वयंपाक केला आणि जेवू घातलं. आणि दुसरा दिवस तिसरा दिवस उजाडला समाधी सोहळ्याचा.
सगळं कुटुंब स्नानविधी करून आले आणि नामदेवाच्या तिथे पांडुरंगाच्या जिथे नामदेवाची पायरी आहे त्या पायरी खाली संजीवन समाधी चौदा जणांनी समाधी घेतली. नामदेव महाराजांनी फक्त एकच विनवणी केली की देवा, जोपर्यंत तू आहेस मंदिरात तोपर्यंत या माझ्या पायरीवरून जेवढे तुझे भक्त साधू संत तुझ्या दर्शनाला एवढे येतील त्यांचे पायधूळ फक्त मला लागू दे, त्यासाठी मला तुझ्या तिथं चरणाचे स्थान दे. आणि ते स्थान पांडुरंग परमात्म्याने त्यांना दिलं. आणि नामदेव महाराजांनी, जनाबाईंनी, त्यांच्या कुटुंबाने आपल्या तिथं संजीवन समाधी घेतली. असा हा नामदेव महाराजांचा समाधी दिन झाला. त्याच समाधी दिनानंतर नामदेव महाराज आणि सावतामाळी ज्ञानदेव हे समकालीन संत होते. नामदेवरायांचा समाधी सोहळा झाला की लगेच दुसरा दिवस असतो तो समाधी सोहळा सावतामाळी महाराजांचा. सावतामाळी महाराज हे कवी संत म्हणून ओळखले जातात. त्यांचे फार अभंग रचना नाहीत माझ्या माहितीनुसार. आता माझा काही सावतामाळ्यांच्या विषयी जास्त अभ्यास नाही, राम महाराजांना माहिती असेल. त्यांचे काहीतरी छत्तीस का चाळीस अभंग फक्त त्यांचे मालिकेत आहेत बघा, त्यांनी रचलेले. त्यापैकी सगळ्यांना अभंग माहिती आहे. कांदामुळा भाजी अवघी विठाई माझी, लसूण मिरची कोथिंबिरी अवघा झाला माझा हरी. सावतामाळ्यांचं एकच काम होतं. सावतामाळ्यांनी कधी पंढरपूरची वारी केली नाही बरं. आपण आषाढी कार्तिकीला जातो, सावतामाळ्यांनी कधी केली नाही. केली वारी पण कधी अशी अधूनमधून, कधी एकादशीला जा, कधी वेळ भेटला तर, कारण त्यांचा प्रपंचच तेवढा होता. शेती एवढी होती, ती शेती मी सा-, गेल्यावर सांभाळणार कोण? हे सावतामाळ्यांनी कामामध्येच त्यांनी राम पाहिला. तुकोबाराय म्हणतात कामामध्ये काम म्हणा राम राम.
काही म्हणा राम राम.
म्हणजे आपण जे काम करतो त्यातच आपला आपण देव पाहिला. ही सावतामाळ्यांची शिकवण. मग ही शिकवण, मग सावतामाळ्यांनी काय केलं, अभंग रचले आणि त्यांनी तेच कार्य केलं की बाबा ह्या मनुष्याला जे लोक जन्माला येतात मनुष्य रूपात, त्यांचा उद्धार कसा होईल? हा उद्धार असा होईल का तर नामस्मरण करायचं, कीर्तन प्रवचन करायचं, नाही करता आलं तर श्रवण करायचं. नवविधा भक्तीमधली श्रवण भक्ती सर्वात श्रेष्ठ. जरी पांडुरंगाचं नामस्मरण कानाने ऐकलं तरी मोक्ष भेटतो. एक उदाहरण सांगतो. आता तुम्ही लोक, आम्ही पंढरपूरवरनं आलो तर तुम्ही आमच्या पाया पडता का, तर ही तीर्थयात्रा करून आले. पण सगळ्यांसाठी एक सांगतो, अठरा मिळकत आहेत पंढरपूरची वारी केल्यानंतर. अठरा मिळकतीतला एक मिळकत अशी आहे, तुम्हाला नाही ना पंढरपूरला जायला जमलं, नका जाऊ, फक्त एकच म्हणायचं. कुणी विचारलं ना काय बुवा पंढरीला गेले नाही का, जायचं नाही एकादशीला, काय म्हणायचं, एकादशीच्या दिवशी जाईल म्हणायचं. एकादशीच्या दिवशी परत ती व्यक्ती भेटली, आज एकादशी तुम्ही गेले नाही, अहो जाईन बार्शीला. बार्शीला पुन्हा भेटले की परत म्हणायचं जाईन नंतर, काल्याला जाईन पण जाईन म्हणायचं, जाईल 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 म्हणायचं, जाईल जाईल म्हटलं तरी अर्ध वारी केल्याचं पुण्य त्या व्यक्तीला भेट. काय फक्त पंढरीला जाईल एवढं खोटं बोलायचं. आणि खोटं बोला देवानी सांगितलं मालिकेते पंढरपूरची वारी नाही ना झाली जाईन, बरं नका जाऊ, फक्त नुसतं म्हणा पंढरी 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 म्हटलं तरी तुम्हाला घरात बसून मोक्ष प्राप्ती आणि पंढरीची वारी घडल्याचं फळ. एवढी पंढरी नामात ताकद आहे. आणि तेच सावता माळ्यांनी केलं की बाबा मला वारी करायला जमत नाही, मी घरी बसून परमार्थ करणार आहे. त्यांनी अभंग रचले, सगळं केलं. आणि एक दिवस असंच झालं, सावता माळी खुरपत होते. खुरपत असताना आषाढीच वारीचे, आषाढी वारी झाली, नामदेव महाराज ज्ञानदेव महाराज सगळे तिकडे होते. आणि त्यावेळेस त्या समकालीन कुर्मदास म्हणून एक संत होते.
हम्म.
कोण? कुर्मदास.
कुर्मदास.
कुर्मदास कुणाला माहिती आहेत का?
अं, लवडचे.
त्या कुर्मदासाला हात आणि पाय नव्हते.
आंगळे वगैरे.
कुर्मदासाला हात आणि पाय नव्हते, पण कधी आषाढीची वारी चुकली नाही हो कुर्मदासाची. लोळत रखडत खड्यात ना नदीत ना कसंही पण जायचं, पण ते पांडुरंगाची वारी पूर्ण करायची. असे निष्ठावंत संत कुळातले ते संत म्हणजे संतच होऊन गेले, असे संत झालेले आहेत. आणि असे निष्ठावान वारकरी सुद्धा आहेत अजून आळंदी पंढरपूरचे देहूच्या वारीचे. असे कुर्मदास सावतामाळी खुरपत असताना वारी इथं, कारण पंढरपूर पासून आरण हे गाव जवळ आहे.
हम्म हम्म.
मी काही गेलो नाही आरण गावात, पण पंढरपूर पासून आरण गाव जवळ आहे. हे आरण गाव हे सावतामाळ्यांचं गाव. आणि सावतामाळ्यांचं गाव तर ही पंढरपूरला सगळी ही सेना गेलेली, संत सेना आपली वारीची. मग नामदेव आणि ज्ञानदेवांनी ठरवलं की बाबा आपण त्या कुर्मदासाला भेटायला जाऊ. पांडुरंग म्हणाले मी पण येतो. काय म्हणाले, मी पण येतो तुमच्या दोघांसोबत, चला म्हणे तिघं जाऊ कुर्मदासांना भेटायला. कोण आहे हा कुर्मदास ते बघायला तर जाऊ. असं करता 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 आरणगाव लागलं. आरणगाव लागल्यानंतर पांडुरंगाने काय केली गंमत, ह्या दोघांना सांगितलं तुम्ही बसा मी आलोच पाणी पिऊन.
<laughs>
का तर संता भेटायसाठी तिथं पांडुरंग परमात्म्या गेले. आणि आजही सगळ्या संतांच्या पालख्या तिथं जातात, पण पांडुरंग परमात्म्याची पालखी आरणला सावता माळ्यांना भेटायला येते.
काय वय भक्ती असेल होती हा? त्या भक्तीसाठी देव पंढरपुराची स्वतःची जागा सोडून संताला भेटायला आरणगावी गेले. मग पांडुरंग परमात्मा गेले आणि पांडुरंग परमात्म्याने बालरूप घेतलं. बालरूप घेतलं आणि सावतामाळी खुरपत होते. मका ज्वारी बिरी काही लावली असेल आणि तण आला असते आणि ती खुरपत असतील सावतामाळी. खुरपता खुरपता पांडुरंग परमात्म्याने बालरूप धारण केलं आणि म्हटले, अरे सावत्या, माझ्या मागं चोर लागलेत, मला कुठंतरी लपव. काय म्हणाले पांडुरंग परमात्मा? अरे सावत्या म्हणे, माझ्या माग ती दोन चोर लागलेत. चोर कोण? ज्ञानदेव आणि नामदेव. हे चोर लागलेत, मला लपव लपव म्हणत असताना सावता माळ्याने काय करावं? घेतलं खुरपण, फाडली छाती, छाती फाडली आणि तो पांडुरंग परमात्मा हृदयात ठसावला. जनाबाईंचं हृदयबंदी खाना केला, आता विठ्ठल कोंडीला. असं सावता माळ्यांनी हृदयात देवाला स्थान दिलं आणि ही खबर लागली नामदेव आणि ज्ञानदेवाला. ज्ञानदेवाला नामदेवांना खबर लागली, आता ही लोक येतात तेच, ही एवढं फाडलेलं रक्त गळा गळा वाहतोय, करावं काय? सावता माळ्यांनी कांबळ घेतली, त्यांची चादर घेतली, उपरणं घेतलं आणि असं झाकून ठेवलं. का तर माझं हे फाडलेलं दिसू नाही, माझा देव हा दिसू नाही कुणाला, ह्या दोघांना चोरांना. म्हणून त्यांनी असं उपरणं झाकून ठेवलं. झाकून ठेवल्यानंतर नामदेव आणि ज्ञानदेव तिथं आले आणि विचारलं की सावत्या, नामदेव कर्मठ होते बाबा, लय राग नामदेवांना, देव चोरला म्हणे तू माझा, आमचा देव दाखव. सावता माळीने काय करावं? बघा म्हणे तुमचा देव हृदयबंदी खाना केला आता विठ्ठल कोंडीला. ज्ञानदेव म्हणाले, सावता तुझी भक्ती थोर, म्हणून तू हृदयात देव कोंडला आणि तुझ्यासारखा संत पुन्हा होणे नाही. आणि अशा प्रकारे नामदेव आणि ज्ञानदेवांनी सकल संतांना तिथं आमंत्रित केलं आणि सावता माळ्यांना तिथं समाधी दिली. म्हणजे ते छाती फाडल्यानंतर ते समाधीस्थच झाले होते. त्यांना समाधी दिली म्हणजे त्यांनी संजीवन समाधी घेतली नाही, त्यांची पुण्यतिथी आपण साजरी करतो, त्यांचा समाधी दिवसच म्हणायचा. आता संत पदाला पोहोचले म्हटल्यावर समाधी दिनच म्हणायचं. आणि अशा प्रकारे सकल संतांनी जे ते आपापले कार्य केलं आणि कार्य करून झाल्यानंतर समाधी घेतली, निर्वाण केलं आणि हरीचे दास झालं. सांगायचं तात्पर्य एवढंच की सांगायचं तात्पर्य एवढंच की मनुष्यरूपी देहाला आल्यानंतर काहीतरी हित कर.